जय श्रीराम माझ्या बहिणींनो आणि भावांनो. आज आहे आपली दिवाळी आणि बावीस जानेवारी, तर खूप असा आनंदाचा दिवस आहे आज. आणि आम्ही पण थोडंसं असं सेलिब्रेट केलेलं आहे. म्हणजे कसं आहे का दिवे वगैरे लावले आहेत दिवाळीचे, तर सगळ्यांनीच केलं अशी आहे. तर चला मी तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते, किती लोक फटाके फोडतायत, तर दिवे वगैरे लावलेत बऱ्याच लोकांनी.
तर चला आता तुम्हाला बाहेर जाऊन मी दाखवते कशी लोकांनी लायटिंग वगैरे लावली आणि फटाके वगैरे फोडतायत ते. तर शेजारी मावशीने अशी लायटिंग लावलेली आहे आणि आम्ही दिवे लावलेत, म्हणजे आमची अजून पूजा राहिली म्हणून मी दोनच दिवे दारात लावले. आणि इथं लाई लायटिंग बघा. आणि शौर्याने आमच्या रामाची टोपी घातलेली आहे, राम नावाची. आणि हे बघा लोक कसे फटाके फोडतायत ते. आणि फटाक्याच्या आवाजाने आमचा शौर्य पण घाबरतोय, कारण आमचं घर वरती आहे म्हटल्यावरती फटाके असे फुटतायत तर असं वाटतं एकदम समोरच तोंडापुढेच फुटतंय असं वाटतंय. आणि आवाज आला घाबरतोय शौर्य आणि इशू पण. तर आता आम्ही घरात जातो आणि आता खीर बनवायची आहे मला नैवेद्याकरिता, कारण अजून आरती राहिलेली आहे माझी, आरती आणि पूजा राहिलेली आहे. तर मी तांदूळ भिजत टाकलेले होते, एक तास अगोदर तांदूळ भिजत टाकले मी, त्याच्यामध्ये वेलची अशी सोलून टाकलेली आहे. आणि तांदूळ आणि वेलचीची मी पेस्ट तयार करून घेणार आहे आता मिक्सरला लावून. आणि मी तूप आणि गरम करून ठेवलेलं आहे गॅसवरती, म्हणजे तूप गरम करून घ्यायचं, त्याच्यामध्ये काजू बदाम जे आपण कुटून टाकतो त्याची पावडर तयार करून ते मी टाकलेले आहे तुपामध्ये आणि तूप भा मध्ये भाजून घेतले. आणि गरम तूप करून गॅस बंद करून घ्यायचं आहे, कारण आपण तांदूळाची पेस्ट जर तुपामध्ये अशी जर आपण टाकली तर गाठा तयार होता. गरम गरम तुपामध्ये आपण तांदूळाची पेस्ट केलेली नाही टाकू शकत, म्हणून मी आता गॅस बंद करून पेस्ट टाकते त्याच्यात आणि घाटून घेते व्यवस्थित असं. गाठा म्हणजे गॅस परत पेटवायचा आपल्याला आणि गाठा फोडून घ्यायचे आहे. आणि तांदूळ असा घट्ट घट्ट झाला का शिजत शिजला ना तांदूळाची पेस्ट की मग त्याच्यामध्ये आपण दूध टाकू थोडंसं आणि दूध टाकून खीर तयार करून घेऊ. आणि साखर पण टाकायची आहे, म्हणजे शिजला तांदूळ का थोडीशी साखर टाकायची अगोदर आणि नंतर दूध टाकायचे. तर जर आज गडबड होते आणि शौर्य पण इथं खूप त्रास देत होता मला, सारखं सारखं बाहेर जात होता आणि इशू मला सारखे सांगायला येते, त्याला सारखा आवाज द्यायला लागायचा मला, शौर्य घरात ये घरात ये. बाहेर फटाके वगैरे फोडताय आणि दिवे पण सारखा फुकून विझवत होता, सारखं सारखंच दिवे विझवत होता आणि आम्ही लावत होतो. तर आता माझी पूजा वगैरे करायची, तर आता आम्ही आरती आणि पूजा करून घेतो, नैवेद्य दाखवून घेतो. आणि कसं आहे खूप असा बऱ्याच लोकांनी साजरं केलं दिवाळीसारखं, कारण आपला आनंदाचा दिवस आहे. जेव्हा चौदा वर्षाचा वनवास काटून राम आले होते तेव्हा आपण दिवाळी साजरी केली होती. तर आता पण करायलाच पाहिजे, कारण पाचशे वर्षानंतर हा सोन्याचा दिवस आपला उगवलेला आहे. तर आमची आरती आणि पूजा झालेली आहे. आणि आमचा व्हिडिओ म्हणजे आजचा हा व्हिडिओ असा आम्ही बनवलेला आहे का आम्ही कसं छोटंसं सेलिब्रेशन केले. आणि आता इशिताचे पप्पा पण येतील, कारण डी जे लावलेला आहे चिखली गावामध्ये, तिथं सगळे जेंट्स वगैरे गेलेले आहेत त्यांचे मित्र आणि ते, कारण आम्ही नाही गेलो, कारण लेडीज आणि लहान मुलांना कुठं तिथं गडबडीत जायचं म्हणून खूप लांब आहे आणि रात्रीचा टाईम आहे म्हणून आम्ही नाही गेलो. तर आता आमचं दिवे वगैरे लावून झालेलं आहे आणि अशा प्रकारे आम्ही सेलिब्रेट केलेलं आहे. तर आमचा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही पण केलं का सेलिब्रेट ते पण आम्हाला सांगा, कारण सगळ्यांनीच केलं असेल, कारण सगळीकडे अयोध्येवरून पत्रिका आलेल्या होत्या, आमंत्रण आलं होतं. तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आमचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला.
तर आणि लाईक करा व्हिडिओला, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आम्ही बाहेर आलो आहे आणि बाहेर पण वातावरण असंच आहे, खूप आनंद असा सगळीकडे वाटत होता. आणि आमचा शौर्य पण जय श्रीराम जय श्रीरामचा नारा लावत होता.
जय श्रीराम.
शौर्य इकडे इकडे यश. हा.
बोलो जय श्रीराम, बोलो जय श्रीराम.
ईशू तू भी मार.
जय श्रीराम, जय श्रीराम. आपसे दूर. जय श्रीराम.
तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये एवढाच. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.